आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
स्वामी पॉलीटेक्नीक व स्वामी फार्मसीच्या विद्यार्थ्यांनी दाखविली स्वच्छता मोहिमेतून सामाजिक बांधिलकी. कळवण. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त कळवण शहरातील व अभोणा गावातील संत महात्मे यांच्या पुतळ्यांची तसेच परिसराची स्वच्छता करण्याची नवी संकल्पना स्वामी पॉलीटेक्नीक तसेच स्वामी फार्मसीचे अध्यक्ष संजयजी गायकवाड यांनी प्रत्यक्षात अंमलात आणली. पंधरा ऑगस्टचे औचित्य साधून विद्यार्थ्यांनी अभोणा येथील चौक तसेच कळवण येथील नगरपालिका परिसर व छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसराची स्वच्छता करून सामाजिक कर्तव्याची जाणीव करून दिली. सदर कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष संजयजी गायकवाड, सचिव संगीताजी गायकवाड, तेजसदादा गायकवाड तसेच स्वामी पॉलिटेक्निकचे प्राचार्य प्रकल्प पाटील, स्वामी फार्मसीचे प्राचार्य प्राचार्य किरण पाटील, संस्थेतील कर्मचारी सागर हिरे, सागर अहिरे, निलेश पाटील, वैशाली अहिरे, शीतल कापडणीस, हेमंत महाले, संकेत शिंदे, किशोर पाटील, चेतन पगार, संस्थेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी सहभाग घेतला. सदर संकल्पनेचे कळवण परिसरातील नागरिकांनी, अधिकाऱ्यांनी सर्व स्तरातून भरभरून कौतुक केले. बागलाण वृत्तांतसाठी हरिकृष्ण भास्कर, कळवण.